नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका महत्त्वाच्या GRबद्दल माहिती घेणार आहोत. हा GR आहे लोककला कलाकार आणि भजनी मंडळांसाठी अनुदान पॅकेज संदर्भात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हा शासन शुद्धीपत्रक पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन, दिनांक 22 डिसेंबर 2025 यांनी प्रसिद्ध केला आहे. हा GR आधीच्या 24 नोव्हेंबर 2025च्या शासन निर्णयामधील दुरुस्तीसाठी काढण्यात आला आहे. तर हा GR कशाबद्दल आहे? तर या GRमध्ये राज्यातील लोककला कलाकारांसाठी विशेषतः भजनी मंडळांना भांडवली अनुदान योजना याबाबत स्पष्टता देण्यात आली आहे. तर महत्त्वाचा बदल काय आहे? तर मित्रांनो, या शुद्धीपत्रकातील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आधीच्या GRमध्ये अनुदानाच्या खर्चाबाबत जी तरतूद होती तीच तरतूद पुन्हा स्पष्ट करताना एक मोठा बदल करण्यात आला आहे. नवीन बदल असा आहे की भजनी मंडळे व पारंपरिक कला व कलापथकांना दिले जाणारे हे अनुदान आता तबनशर्त म्हणजे बिनशर्त अनुदान असेल. म्हणजेच कोणतीही अतिरिक्त अट नाही, परतफेड नाही आणि थेट सहाय्य अनुदान. तर अनुदानाचा खर्च कुठून होणार? तर या योजनेचा खर्च मागणी क्रमांक ZD 022205 कला व संस्कृती, राज्य नृत्य नाट्य तमाशा व संगीत महोत्सव, पारंपरिक कला व कलापथकांना सहाय्यक अनुदान या लेखाशीर्षातून केला जाणार आहे. हे सर्व संबंधित आर्थिक वर्षातील मंजुरी तरतुदीतून दिले जाईल. तर मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर कोणाला फायदा होणार? तर याचा भजनी मंडळे, लोककला कलाकार, पारंपरिक कला व कलापथक, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणारे मंडळ या सर्वांसाठी हा GR अत्यंत फायदेशीर आहे. तर मित्रांनो, हा GR म्हणजे लोककलेला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने घेतलेला महत्त्वाचा निर्णय आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी भजनी मंडळात असेल तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.